नागेबाबा म स्टेट बँक बेलापूर शाखा नववा वर्धापन दिन साजरा. नमस्कार, आपण पाहत आहोत M S S news, Musa Sayyad, Belapur. लोकनियुक्त सरपंच ॲडव्होकेट पूजा लावरे, ॲडव्होकेट श्री कैलास लावरे, माजी सरपंच बोदेगाव यांच्या हस्ते सत्यनारायण महापूजा व प्रतिमे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सातभाई प्रकाश कुरे, रमेश महेश, युवराज जोशी, नितीन पाटील, ज्येष्ठ पत्रकार डावरे, रफिक बागवान, अर्जुन करे, नागेबाबा परिवाराचे स्वप्नील गाडेकर, प्रसाद चोपदार, अमित ओ बोरावके, भाग्यवान पवार, तागड पिंजारी, खरात मॅडम सोनोने. कार्यक्रमाचे प्रस्ताविक व सूत्रसंचालन नागेबाबा परिवाराचे आरोग्यमित्र श्री सुभाष गायकवाड यांनी केली व भाग भाग्यवान श्री गायकवाड यांनी केले व भाग्यवान यांनी मान्यवर आभार मानले. यावेळी ॲडव्होकेट कैलास लावरे, पूजा लावरे, स्वप्नील गाडेकर, अमित बोरावके, योगेश भाग्यवान, तागड सचिन, सोनल खरात, आयान पिंजारी, निलेश पवार, प्रसाद सुभाष गायकवाड, सोनोने प्रकाश मेजर, रफिक बागवान, रमेश युवराज जोशी, पोलीस पाटील नितीन पाटील, फिरोज सय्यद, सचिन लाड, M S S news उपसंपादक एजाज सय्यद, ज्येष्ठ पत्रकार विष्णुपंत डावरे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. एम एस एस न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर. अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी बघत राहा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. एम एस एस न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर.
सर्व कोऑपरेटिव्ह आहेत, सर्व कामं ते व्यवस्थित करतात. त्यामुळे नागेबाबाचं जे काही नाव आहे, बेलापूर शाखेचा जो काही विस्तार आहे तो दिवसेंदिवस वाढत आहे आणि वाढत राहणार आहे, कारण त्यांचं काम ते तेवढं ठामपणे आणि कर्तव्यदक्षपणे करत आहे. तर मी सरांचे आणि सर्व नागेबाबा परिवाराचे आभार मानते की आम्हाला पती पत्नीला आज या ठिकाणी तुम्ही अ, पूजेसाठी आमंत्रित केलं आणि सर्वांना शुभेच्छा देते. नागेबाबा परिवाराचा जो काही अ, विस्तार आहे तो दिवसेंदिवस वाढत जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द थांबवते.